बुलेटिनच्या सुरुवातीलाच अक्षरशः हादरवून सोडणारी बातमी समोर येते. 10 वर्षानंतर झालेल्या बाळाचं बारसं पूर्ण करून पुण्याला जाणाऱ्या कुटुंबाच्या कारला मोठा अपघात झालाय. दारू पिऊन गाडी चालवणाऱ्या एका दारुड्यानं आपल्या स्कॉर्पिओनं जोरदार धडक दिली आहे आणि या भीषण अपघातात आजी आईसह 1.5 महिन्याच्या चिमुकल्याचा मृत्यू झालाय. हृदय पिळवटून टाकणारी ही घटना Sambhajinagar शहरापासून जवळच असलेल्या नगर रोडवरच्या लिंबे जळगाव इथली आहे. धक्कादायक म्हणजे दारू पिऊन स्कॉर्पिओ चालवणारी दोन मुलं दुभाजकांना ओलांडून पलीकडे जाऊन कारला धडकली आहेत. अमरावतीतल्या अजय देसरकर हे अभियंते कुटुंबियांसह पुण्याला जात असताना लिंबे जळगाव इथे हा अपघात झालाय. मृणाली अजय देसरकर, आशालता हरिहर पोपळघट आणि अमोघ देसरकर या 1.5 महिन्याच्या बाळाचं नाव आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी मोहसिन शेख आपल्यासोबत आहेत. मोहसिन, अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारी ही दुर्घटना आहे. सध्या काय कारवाई करण्यात येते या संपूर्ण प्रकरणात?
प्रज्ञा, नक्कीच ही बातमी ऐकल्यानंतर प्रत्येकाला संताप येईल. आपण अनेक घटना ड्रिंक अँड ड्राईव्हच्या या गेल्या काही महिन्याभरात बघितल्या आणि असाच प्रकार हा संभाजीनगरमध्ये पाहायला मिळाला आहे. दोन तरुण दारू पिऊन स्कॉर्पिओ गाडी चालवत होते. पुणे नगर हायवेवरची ही सगळी घटना आहे. जळगाव म्हणून एक गाव आहे आणि तिथे ही सगळी घटना घडली. त्यांचं दारू पिल्यानंतर गाडीवरचं नियंत्रण सुटलं आणि ते जे डिवायडर असतं ते ओलांडून दुसऱ्या बाजूने जाऊन जी कार होती तिला त्यांनी धडक दिली आणि त्यात प्रवास करत असलेल्या तिघांचा मृत्यू झाला होता. आता जी माहिती समोर येते त्यात अजून एक जणांचा मृत्यू झालाय. एकूण 4 जणांचा आतापर्यंत मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. आणि त्यात धक्कादायक म्हणजे यात 1.5 महिन्याच्या एका बालकाचा देखील मृत्यू झालाय. 10 वर्षानंतर या जे कुटुंब होतं त्यांच्या घरात लहान बाळ आलं होतं. 10 वर्षांची त्यांना प्रतीक्षा करावी लागली आणि असं असताना देखील ते प्रवास करत असताना दुसरी स्कॉर्पिओ येऊन धडकली आणि त्यात त्या बाळाचाही मृत्यू झाला, आजीचा मृत्यू झाला, आईचा मृत्यू झाला आणि आता ही बातमी येते त्यात आणखी एकाचा मृत्यू झालाय. आपण जर बघितलं तर गेल्या काही महिन्यात अनेक अशा घटना घडत आहेत. दारू पिऊन गाडी चालवून थेट कुणाच्या तरी अंगावर गाडी घालणे, नागपूरची घटना आपण आत्ताच बघितली. अशा सगळ्या घटना घडत असताना रस्त्यावर दारू पिऊन बेभानपणे अशा गाड्या चालवणाऱ्यांवर कारवाई का होत नाहीये, पोलीस का कारवाई करत नाही, आरटीओ विभाग काय करतोय, असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत. आणि संभाजीनगरची अत्यंत धक्कादायक आणि संताप आणणारी ही घटना आहे. 4 जणांना या दारुड्यांमुळे आपला जीव गमवावा लागलेला आहे. आता पोलीस या सगळ्या प्रकरणात काय काय कारवाई करतात हे बघणं महत्वाचं आहे. कालच सदस्य मनुष्य वधाचा गुन्हा जे आहे तर पोलिसांनी दाखल केलेला आहे. मात्र यापुढे जाऊन या जे आरोपी आहेत त्यांवर काय कठोर कारवाई केली जाते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
नक्कीच अत्यंत दुर्दैवी घटना आहे आणि कठोरात कठोर निर्णय हे आता तरी प्रशासनाला घ्यावेच लागतील, जेणेयोगे येत्या काळामध्ये अशा दुर्घटनांना आळा घालता येऊ शकेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन.